साईबाबांच्या आशीर्वादामुळं आणि सर्व साई संस्थांमधील कामगार यांच्या पाठिंब्यामुळं ते कायम असो, कंत्राटी असो, आउटसोर्स असो, तसेच आमचे सोसायटीतील कामगार माझ्या असंख्य ज्ञात अज्ञात अदृश्य शक्तींनी, माझ्या मित्रपरिवारांनी आणि या संघर्षात कायमच मला साथ देणारे माझे गुरुवर्य श्री अशोकरावजी कोते पाटील, रामा गागरे या सर्वांच्या आणि कामगारांच्या सहकार्यामुळं संदर्भात आम्ही केलेला संघर्ष, या संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ती भविष्यात आम्हाला ही एक अग्रगण्य देशातील दोन नंबरच्या देवस्थानची संस्था असल्यामुळं आणि आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहेत, तर यापुढे भविष्यात आम्हाला काम करावं लागेल.
सर, एकंदरीत ही निवडणूक तुम्हाला सर्व मतदारांनी साथ दिलेली आहे, मात्र आता राजकीय पक्ष पुढे येतात, ते तुमच्या मागं उभं राहण्याचा दावा करताय. अ, तुमची नेमकी निवडणूक कशी होती मग? आता राजकीय पक्षही दावा करताय की तुम्ही त्यांचे अ, आहात म्हणून.
नाही, कसं आहे की यापूर्वी मी राजकीय पक्षात कामं केलेली आहे, परंतु मध्यंतरीच्या काळानंतर हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे की मी कामगार हाच माझा एक पक्ष, कामगारांच्या व्यथा आहेत, अनेक समस्या आहेत की आमच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार असतील आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे साई संस्थांचा आकृतीबंध आर आर फायनल नाही, सरकारमधील अधिकारी आम्हाला फार संस्थांना सहकार्य करत नाही. आमच्या कामगार संघटना ह्या सोसायटी केडरबेस संघटना होत्या आणि त्या सोसायटीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सगळं काही खटाटोप या संस्थानात चालत होता, का या सगळ्याचा उद्रेक या निवडणुकीत झाला आहे की अन्यायग्रस्त, पीडित, सर्वच वंचित जे कामगार आहेत की त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. ही निवडणूक झाल्यानंतर आता जबाबदारी वाढली, कामगारांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि ह्या परिवर्तनाबरोबरच आता आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन कामगारांच्या हितासाठी, त्यांच्या हक्कासाठी सरकार असेल, सरकारातील विरोधी ही काही मंडळी असतील, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनाच बरोबर घेऊन ही संस्था मोठी आहे, ती चालवायची आहे, या उद्देशानं मला सर्वांनाच बरोबर घेऊन हे काम करायचं आहे आणि इथल्या कामगारांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा.